तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. बाळासाहेब ठाकरेंचे ठसे घ्यायला स्वित्झर्लंडवरून कोण येणार होते? नितेश राणेंच्या आरोपांना ठाकरेंच्या वाघाचं एकच शब्दात प्रत्युत्तर. नेस्को सेंटरमध्ये उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या दसरा मेळाव्याप्रसंगी माजी मंत्री रामदास कदम यांनी केलेल्या दाव्याने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. माजी मंत्री रामदास कदम यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूविषयी केलेल्या वक्तव्यानंतर त्याबाबत राजकीय वर्तुळात उलटसुलट प्रतिक्रिया ऐकावयास मिळत आहेत. त्यामुळे राज्यातील वातावरण चांगलेच तापले आहे. कदम यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर आता त्यांच्यावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते तुटून पडले आहेत. ठाकरे सेनेचे माजी मंत्री अनिल परब यांनी शनिवारी पत्रकार परिषद घेत कदम यांनी केलेला सर्व दावे खोडून काढले आहेत. तर दुसरीकडे मंत्री नितेश राणेंचे पाहुणे स्वित्झर्लंडवरून येणार होते का, असा सवाल करीत अनिल परब यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. यावेळी अनिल परब यांनी मी रामदास कदम यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा करत असल्याचे स्पष्ट केले. रामदास कदम यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे. योगेश कदम यांनी स्वतःच्या बापाचे उद्योग तपासले पाहिजेत. बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूपत्राचा मी स्वतः साक्षीदार आहे. रामदास कदम हे भाडगिरी करणारे लोक आहेत, असा आरोप अनिल परब यांनी केला. त्यासोबतच मंत्री नितेश राणे यांनी या प्रकरणात स्वित्झर्लंडवरून विमानाने कोण येणार होते, कोण वाट पाहत होतं, कोणत्या कागदपत्रासाठी वाट पाहिली जात होती, असा आरोपही त्यांनी केले. त्यांनी केलेल्या या वक्तव्याचा समाचार घेताना नितेश राणेंचे पाहुणे स्वित्झर्लंडवरून येणार होते का, असा सवाल अनिल परब यांनी उपस्थित केला. मंत्री असलेल्या नितेश राणे यांच्याकडे काही माहिती असेल तर त्यांनी पुढे येऊन दिली पाहिजे, कोर्टात गेले पाहिजे अथवा पोलिसात तक्रार करण्यास हवी, अशी मागणीही अनिल परब यांनी केली. डॉक्टरांनी सांगितल्यानंतर आम्ही लगेच बाळासाहेबांचा मृत्यू जाहीर केला. त्यामुळे हा जो आरोप केला जात आहे त्या आरोपाचे सत्य बाहेरच आले पाहिजे. मेलेल्या माणसाचे ठसे घेतल्यावर त्याचा काहीही उपयोग होत नाही. कदमांनी माफी मागावी, नाही तर कायदेशीर कारवाई करणारच, असे अनिल परब यांनी स्पष्ट केलं. मी विचारतोय की मातोश्रीमध्ये तो बाकडा कोणता आहे जिथे रामदास कदम झोपायचे? जिथे रामदास कदम झोपायचे तो बाकडा मी शोधतो. अशा बाकड्यावर कोणाला झोपू देत नाही. मला माहीत आहे रामदास कदम कधी यायचे कधी जायचे. मी आजूबाजूलाच राहतो.
मी विभाग प्रमुख आहे. बाळासाहेब ठाकरेंचा मृत्यू झाला त्यावेळी मी विभाग प्रमुख होतो, त्यामुळे ही जबाबदारी माझ्याकडे होती. 24 तास मी तिथे होतो. त्यावेळी जे काही घडलं त्याचा साक्षीदार मी होतो आणि असंही पुढे अनिल परब यांनी म्हटलं. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.